कर्जत तालुक्यातील कर्जत नेरळ रस्त्यावर असलेल्या पाली भूतीवली धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या दोन तरुणांचा रविवारी 18 मे रोजी पाण्यात बुडून मृत्यू झालाय. मुंबई गोवंडी येथील रहिवासी असलेले हे दोन्ही तरुण सकाळच्या सुमारास धरणाच्या पाण्यात आंघोळ करण्याकरता उतरले आणि त्यानंतर ते बुडाले. त्या दोन्ही तरुणांचे मृतदेह बाहेर काढण्यात स्थानिक आदिवासी तरुणांना यश आलंय. दरम्यान धरण परिसरात प्रवेश निषिद्ध असताना देखील पर्यटक येत असल्याने धरणाच्या सुरक्षेबाबत प्रश्न ऐरणीवर आलाय. कर्जत तालुक्यातील रेल्वे परिसरातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी पालीगावचे स्थलांतर करून लघु पाटबंधारे प्रकल्पाचे काम करण्यात आलंय. या धरणाच्या परिसरात मुंबई गोवंडी येथील तिघे तरुण आले होते. गोवंडी शिवाजीनगरमधील म्हाडा कॉलनी येथे राहणारे तिघे तरुण टुरिस्ट टॅक्सी यांच्या सहाय्याने पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास डिकसळ येथे आले. हिटवेव खांडू, इब्राहिम खान आणि खालिद शेख हे तिघे तरुण यांनी आपल्याकडील वाहन पाली भूतीवली धरणाच्या रस्त्यावर गाडी उभी करून ते तिघे तरुण धरणावर गेले. त्यानंतर तेथे मौजमजा केल्यानंतर उगवत्या सूर्याचे दर्शन घेऊन ते तिघे तरुण आंघोळ करण्याकरता धरणात उतरले. त्यावेळी धरणातील पाण्याचा अंदाज न आल्याने दोघे तरुण पाण्यात उतरले आणि थेट खोल पाण्यात बुडाले. त्यात त्या भागात पाण्यात मातीसदृश चिखल असल्याने पाण्यात उतरलेले तरुण बाहेर आले नाही. हा अपघात घडत असताना ते दोन्ही तरुण पाण्यात पोहत असताना आणि नंतर त्यातील एक तरुण पाण्यात बुडत असताना व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय. त्याचवेळी धरणातील पाण्यात बुडत असलेल्या तरुणाला वाचवायला दुसरा तरुण जातोय हे देखील या व्हिडिओमध्ये स्पष्ट होत आहे. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अशा अपघाताच्या घटना टाळण्यासाठी पर्यटकांनी पाण्याचा अंदाज न घेता पात्रात उतरू नये आणि आपला जीव धोक्यात घालू नये असे आवाहन केले जात आहे. Like, comment, share and subscribe.